नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना लाटकर यांचे प्रदीर्घ आजाराने निधन झाले आहे. त्या 94 वर्षाच्या होत्या. दादर येथील सुशोभा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. सुलोचना दिदी यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. मराठीसह हिंदी चित्रपटासाठी सुलोचना दिदी यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे. सुलोचना लाटकर यांची सुलोचना दिदी या नावाने कलाक्षेत्रात ओळख होती. सुलोचना दिदीची कारकीर्द कोल्हापुरात भालजी पेंढारकर यांच्या मार्गदर्शनाखाली फुलत गेली. चित्रपटाआधी जयशंकर दानवे यांच्या दिग्दर्शनाखाली त्यांनी पहिल्यांदाच रंगमंचावर पाऊल टाकले होते. मराठीबरोबरच त्यांनी हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केले आहे. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, राजेंद्र कुमार, शशी कपूर यासारख्या नावाजलेल्या कलाकाराबरोबर त्यांनी रुपेरी पडद्यावर महत्त्वाच्या भूमिकेत झळकल्या होत्या. त्यांना पद्मश्री, महाराष्ट्र भूषण या नावाच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले होते. कोल्हापुरातील बाबूराव पेंटर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सुलोचना दिदींचा जीवन गौरव देऊन सन्मान करण्यात आला होता. अशा या दिग्गज अभिनेत्रीचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सुलोचना दिदी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.